नमस्कार, D 24 TAAS speed news channel तुम्ही पाहू शकता. आज आपण चितोड रोड परिसरामध्ये आमदार फारुख शाह यांचे उद्घाटनाच्या संदर्भामध्ये आला. आपण या ठिकाणी अनेक प्रश्न आहेत, ते देखील आपण त्यांना विचारू. सर, आज कुठल्या कामाचं आपलं हे होतं उद्घाटन?
आज मिल परिसर येथे चितोड नाका पासून तर सुरत बायपास या हायवे पर्यंतच्या रस्त्याच्या रुंदीकरण आणि डांबरीकरणाचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे आणि त्यासाठी मी अर्थसंकल्पीय बजेटमध्ये 80 लाख रुपयांची तरतूद केली होती. या कामाचा आज आम्ही शुभारंभ केलेला आहे.
तर येणाऱ्या काळामध्ये दशामाता असेल, गणपती असेल, विविध कार्यक्रम हिंदू संस्कृतीमध्ये होणार आहे आणि त्यामुळे अनेक ठिकाणी मंडप वगैरे टाकले जातात आणि वीज पुरवठा हे देता जात नाही. तर पोलीस डिपार्टमेंट असेल व नगरपालिका असेल, त्या व्यक्तीसाठी ते बंद करण्याची अनेक प्रोसिजर मागतात. त्यामुळे अनेक ठिकाणी गणेश मंडळ हे व्यवस्थित उभं राहत नाही. यावर आपली काय प्रतिक्रिया असेल?
आता जे गणेशोत्सव असे सारखे नवरात्रोत्सव असेल, ते सर्व सण उत्सव सुरू होण्यापूर्वी मी सर्व विभाग प्रमुखांची एक संयुक्त बैठक लावणार आहे आणि त्यात आपल्या जे नागरिकांना जे काही सुविधा हवी आहे त्यांना ते पुरवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
सर, या परिसरामध्ये अनेक कामं आहेत तुमचे, त्या संदर्भात आता कुठले कुठले कामं या परिसरामधील बाकी असेल ते?
आता आम्ही हे रस्ता याच्या कामाचा शुभारंभ केलेला आहे. त्यानंतर आम्ही विविध ठिकाणी 4 रस्ते आणखी मंजूर केलेले आहे आणि त्याचे टेंडर प्रक्रिया सुरू आहे. लवकरात लवकर त्याची कार्य आदेश देऊन आणि ते काम आचारसंहिता लागण्यापूर्वी आम्ही सुरू करणार आहोत.
सर, एक शेवटचा प्रश्न असेल, या परिसरामध्ये बौद्ध विहारासाठी काही युवकांनी मागणी केली, ते पूर्ण होणार का?
आता शहरात किमान 4 ठिकाणी मी विपश्यना केंद्र तयार केलेलं आहे. एक ठिकाणी बुद्ध विहार पण साकारलेला आहे. तसंच आता काही लोकांनी माझ्याकडे इथे एक स्तंभची मागणी केलेली होती, त्यासाठी पण मी माझ्या स्थानिक विकास निधीतून 20 लक्ष रुपये मंजूर केलेले आहे. आणखी काही मागणी असेल आमच्या बांधवांची तर त्यांनी लेखी स्वरूपात द्यावी, ते पण मी खूप पूर्ण करून देतो.
तुम्ही बघू शकता, आमदार फारुख शाह यांनी या जो हा इलाका परिसर आहे, हा परिसर हा संपूर्ण शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, इतर घटकांचा पक्ष इलाका आहे. त्या इलाक्यामध्ये आमदार फारुख शाह यांनी विविध कामाचे उद्घाटन या ठिकाणी सुरू केले. बघूया या ठिकाणी आमदार फारुख शाह यांना किती वोटिंग मिळेल. कॅमेरामॅन निलेश देवेसह जॉनी पवार, D 24 TAAS channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.